का ग?
जय भीम मित्र हो. आज आपण कट्टा येथे आहोत. कट्टा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन येथे जागतिक महिला दिनानिमित्त भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं महिला दिनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी त्यानिमित्त प्रबोधनात्मक कार्यक्रम आणि त्याचप्रमाणे महिलांसाठी पाककला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हा संपूर्ण भाग आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. तर चला मग पाहूया भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने आयोजित कट्टा येथे महिला दिनाचा कार्यक्रम.
Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu.
आपलं काय असतं, समोरून एखादी गोष्ट येते आणि आपण ती जशीच्या तशी स्वीकारतो. त्याच्या मागे काय आहे हे आपल्याला काहीच माहीत नसतं. हा, असं झालं, असे लगेच आपले रिॲक्शन होते असते. तर हे आपण आता जरा सोडून देऊयात, ह्या जुन्या गोष्टी आहेत. तर काय करूयात, एखादी गोष्ट आली तर त्याचा विचारपूर्वक आपण विचार करूया त्यावरती, हे खरं आहे का, खोटं आहे का, हे तपासून पाहूयात. जसं आपण आपल्या संसारामध्ये करतो, कोणी तुमच्याविषयी काही बोलत असलं तर आपण काय करतो की आधी तपासून पाहतो, नाही नाही, मी माझ्या गोष्टीवरती ठाम आहे, मला माझा विकास करायचा आहे, मला माझं कार्य पुढे चालू ठेवायचं आहे, या चळवळीमध्ये मी भाग घेतलेला आहे आणि ते मी हलक्या डोक्याने मी काही घेणार नाही, मी त्याच्यावरती विचार मंथन करणार, कारण मी भीमाची लेक आहे. आपल्याला सर्व कायदे कानून माहीत आहेत, आपला पाया हा भक्कम आहे, आपण एका मातृतुल्य अशा संस्थेचे सभासद आहोत.
पोचल्या अशा कितीतरी महिला आहेत. नंदा आहे, महानंदा आहे, पटाचारा आहे, परत विशाखा आहे. अशा कितीतरी महिला आहेत की त्यांचे चरित्र वाचले तर अंगावर शहारे येतात. अशा परिस्थितीतून त्या महिला अनंत झालेल्या आहेत आणि तोच वारसा घेऊन बोधिसत्व बाबासाहेबांनी सुद्धा महिलांना आपल्या घटनेमध्ये तशा प्रकारच्या सुविधा करून दिलेल्या आहेत. म्हणून आज हे दिवस आपल्याला बघायला मिळालेले आहेत. बाबासाहेबांच्या ग्रंथामध्ये, पुस्तकांमध्ये आणि त्यांच्या भाषणांमध्ये सुद्धा त्यांनी वारंवार उल्लेख केलेला आहे की एखाद्या देशाची किंवा एखाद्या समाजाची प्रगती जर मोजायची असेल तर ती कशी मोजायची, तर तेथील महिलांची प्रगती किती आहे, तेथील महिला किती शिकलेल्या आहेत, त्यांचं राहणीमान त्या कशा पद्धतीने समाजामध्ये त्यांची प्रगती झालेली आहे, याच्यावरून त्या देशाची किंवा त्या समाजाची प्रगती मोजण्याचं एक मोजमाप आहे. आज खरंच आम्हाला आनंद होतो की आजच्या या दिनी तुम्ही अतिशय रंगीबेरंगी साड्या परिधान करून या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमामध्ये सहभागी झालात. आजचं वातावरण खूप आनंदी आणि अतिशय सुंदर असं झालेलं आहे. आणि हे बाबासाहेबांनी जी स्वप्न, बाबासाहेब म्हणतात की माझ्यानंतर तुम्ही माझा नावाचा जय जयकार करू नका, तर माझी राहिलेली कामं आहेत, अपूर्ण कामं आहेत, ती तुम्ही पूर्ण करा. आणि खरंच महिलांना धन्यवाद द्यावा लागेल की आज बाबासाहेबांचं जे स्वप्न होतं ते आज तुम्ही पूर्ण करत आहात.
बोलत होते. त्यापैकी 4 मुलं ही औषध पाण्याविना गेलेली आहेत. राजरत्न आंबेडकर हे तर गेलेले असताना बाबासाहेबांकडे त्यांच्या त्या मुलाच्या कफनावर घालायला 75 पैसे नव्हते, अशी अवस्था होती. बाबासाहेबांनी आपलं सर्वस्व सर्व आपल्या समाजाला दिलेलं आहे, परंतु आपण त्यांना काय दिलं तर काही दिलं नाही. आणि सर्व बाबासाहेबांनी जेवढ्या संस्था स्थापन केल्या त्या सर्व संस्थांमध्ये त्यांनी लोकशाही ठेवलेली होती, परंतु एकच संघटना अशी आहे की भारतीय बौद्ध महासभा आहे की ज्यामध्ये अध्यक्षीय पद्धत आहे.
आवळ्याचे 5 गोळे आहेत आणि हे गूळ वापरलेले आहे. त्याची कृती सांगितल्या मॅडम. म्हणजे काय माहिती आहे, 2 वाटी नाचणीचं पीठ घेतलं आणि ते 1 वाटी तूप घेतलं, अर्ध्या वाटीत तिने ते मंद आचेवर भाजलं. भाजल्यानंतर म्हणजे ते भाजून झाल्यावर त्यात 1 वाटी सुकं खोबरं, म्हणजे बटाटा सुकं खोबरं घेतलेलं ते त्यात मिक्स केलं.
थोडंसं 1 किलो पाक तयार करतो. 4 नारळ घेतले, त्याला 1 किलो साखर घेतली, 20 रुपयाची वाटी मला भेटते. पाक तयार साखर 4 हां.
त्याच्यामुळे त्यावेळी मी ह्याला होते, परीक्षक म्हणून होते, त्याच्यासाठी मी अभ्यास केलेला. मग त्याच्यामध्ये सगळे तृणधान्य, हां, त्याच्यामुळे ते कसं नुसतं तांदूळ किंवा नुसता गहू जर असला त्याच्यात पौष्टिकता कमी असते. त्यामुळे सगळ्या तांदळांचे एकत्र करून मी तो तयार केला. त्याला आता
प्रमाण काय घेतलं? 1-1 वाटी. ते आलं
एक एक वाटी.
उडीद डाळ पण
उडीद डाळ पण.
करतच नाही. आम्ही असा छोटासा प्रयत्न केलेला आहे की चुलीवरचं गावठी चिकन बनवलेलं आहे. भाकरीसुद्धा चुलीवरचीच बनवलेली आहे आणि याचं जे वाटण आहे ते आम्ही पाट्यावर वाटलेलं आहे. म्हणजे एक शरीराला जो व्यायाम असतो ना तो पूर्वीच्या काळी मिळत होता, पण आत्ता सगळं रेडीमेड झाल्यामुळे ते काही मिळत नाही. आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न केले ते नैसर्गिक आणि याच्यामध्ये खूप प्रकारे नाचणीमध्ये खूप आयर्न असतं, हिमोग्लोबिनसाठी नाचणी खूप उपयुक्त आहे, शुगरसाठी तर तुम्हाला माहीत आहे की नाचणीची भाकर अतिशय उपयुक्त आहे. आणि हे जे आहे गावठी चिकन जे आहे त्याच्यामध्ये खूप प्रमाणात प्रोटीन्स असतं, त्यामुळे आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न केला आहे की जास्तीत जास्त नैसर्गिक आणि जास्तीत जास्त पौष्टिक असं बनवण्याचा प्रयत्न केला आहे.
घामाघूम तर आपण मालवण लोक आवडीने मच्छी खातो ना.
कसला मासा?
तांबूस.
नदीचा.
पण तिकडे मच्छीमार असतात तुमच्या तिकडे काय असं गळायला टाकून
नाही, मच्छीमार असतात.
विकत घेतला तुमच्याकडे? मालवण
मालवणमधून आणला. रेसिपी सांगायची?
हो, सांगा.
रेसिपी झाली आगळ लावून
मीठ
मीठ आणि एकत्र असतं. तांदळाचं पीठ, ओवा आणि मसाला. तेल गरम करून फ्राय
जात्यावरून दळतात, मिक्सरमध्ये लावणार?
मिक्सरमध्ये लावले, आता काय जाती नाही पण.
रात्री तांदूळ भिजत घातला, सकाळी मिक्सरला चुलीवर बनवलं.
चुलीवर बनवले. आणि मॅम, आमचा आणि सांगण्याचा उद्देश म्हणजे काय, केवळ स्पर्धा म्हणून नव्हे तर आपल्या समाजातले लोक एकत्र येतात, त्यांच्याकडून म्हणजे आज महिला दिनानिमित्त आम्ही गृहिणी आहोत, त्याच्यासाठी कुठेतरी त्यांना मिळावं ही एक.
खूप छान. तुम्ही घेता एरवी पाककलेमध्ये भाग?
हो, घेतो आम्ही.
बचत गटाच्या वगैरे.
म्हणजे केवळ
तुम्ही स्पर्धा मॅनेजमेंट सिटीची माणसं काय स्पर्धा खेळणार?
स्पर्धक नाही, कसं गावशाखा खराब स्पर्धक नाही.
जाऊकच आहे स्पर्धा पण मॅनेजमेंट सिटीला जमायचं.
आणि आता त्यांना सक्रिय करण्याची गरज आहे. तर आजच्या दिनी आपण एकच निर्धार करूया की आता कुठल्याही समाजाचं नेतृत्व करायचं आहे, बाबासाहेबांच्या कुटुंबाला, बाबासाहेबांच्या संस्थेला त्रास देणाऱ्यांना सगळ्यांना बाजूला करून
काय गावठी चिकन बनवतात तसंच बनवतात?
आणि संस्थेला पुढे नेण्यासाठी स्त्रियांनी, महिलांनी आपल्या माता भगिनींनी पुढे लागावं.
सुकं खोबरं, ओलं खोबरं.
आम्ही पाठीशी आहोत.
चुलीवर बनवताय कसं बनवताय?
एवढंच
चुलीवर. नॉनव्हेजवर बिस्किट आणि लावण्याची काय
ते काय म्हणजे जर तिखट वगैरे झालं तर लगेच तुम्ही बिस्किट खाऊ शकता. साखर पण आहे. जर जास्त लहान मुलांनी जर खायला घेतलं आणि तिखट लागली तर ते लगेच बिस्किट खाऊ शकता.
हे बिर्याणी आणि खाताना मुलं नाही बिस्किट खायची.
तिखट लागलं, तिखट लागलं तर
बरं, काय काय रेसिपी कोण सांगताय, कसं कसं बनवलं?
तांदूळ घेतले, नंतर कोलंबी घेतली. हो, वाटली. कोलंबी आहे, खसखस, तीळ आणि कांदा, टमॅटो आणि घरचा मसाला.